राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापू लागलंय. त्याचवेळी Mahayuti तलंही कुरघोडी, नाराजीचं डोकं वर काढल्याचंही दिसून येत आहे. त्यातच आता शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार Rohit Pawar यांच्या एका विधानाने सर्वांचंच लक्ष वेधलंय. त्यांनी थेट उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar यांच्या राजकीय भवितव्यावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले. एवढंच नाही तर त्यांनी असा दावा केलाय की चिन्हासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर Eknath Shinde आणि अजित पवारांकडे भाजप पक्षात विलीन होण्याशिवाय कोणताच पर्याय उरणार नाही. त्यामुळे Rohit पवारांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये पक्षाच्या मेळाव्यात केलेलं हे विधान राजकीय वातावरण तापवणारं ठरलंय. परिणामी Eknath Shinde यांच्या दिल्ली दौऱ्यापासून ते Mahayuti तील अंतर्गत तणावापर्यंत हे प्रकरण कशा पद्धतीने महाराष्ट्राच्या राजकारणाला नवं वळण देऊ शकतं याचाच सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जसं की आपल्याला माहितीच आहे, shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर पक्ष आणि निवडणूक चिन्हाबाबत सर्वोच्च न्यायालयात कायदेशीर लढाई सुरू आहे. दोन हजार बावीस मध्ये Eknath Shinde यांनी शिवसेनेत बंडखोरी करून भाजपसोबत सरकार स्थापन केलं. अगदी त्याचप्रमाणे दोन हजार तेवीस मध्ये Ajit Pawar यांनी शरद पवार यांच्यापासून वेगळं होऊन Mahayuti त सामील होत उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं. पुढे निवडणूक आयोगाने शिंदे गटाला shivsena नाव आणि धनुष्यबाण चिन्ह तर Ajit Pawar गटाला राष्ट्रवादी काँग्रेस नाव आणि घड्याळ हे चिन्ह दिलंय. मात्र उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी याला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलंय. महत्त्वाचं म्हणजे लवकरच यावर आता सुनावणी देखील होणार आहे. याच पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांच्या मेळाव्यानंतर आमदार Rohit Pawar यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यांना उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या दिल्ली वाऱ्या वाढल्याबद्दल विचारलं असता पवार म्हणालेत, shivsena पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह हे shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी पक्ष घड्याळ चिन्ह हे ज्येष्ठ नेते शरद पवार यांना मिळेल अशी एकनाथ शिंदेंना भीती असावी. त्यामुळे दोन्ही पक्षात सध्या आता बारा वाजल्याची स्थिती आहे.
की तिथं सुप्रीम कोर्टामध्ये जी आता हिअरिंग लागली आहे त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे साहेबांना धनुष्यबाण मिळण्याची शक्यता ही वाढलेली आहे आणि मग त्यांना धनुष्यबाण मिळणार असेल तर आम्ही सुद्धा जी काय पद्धतीने आर्ग्युमेंट करतो, आमचे हिअरिंग चालले, घड्याळ आम्हाला मिळण्याची शक्यता आहे. आणि हे जर झालं तर मग आता जे घड्याळावर निवडून आलेले पक्ष आहे नाहीतर जे धनुष्यबाणावर निवडून आलेला पक्ष आहे त्याचे दोन पर्याय राहतात. एक पर्याय विलीन व्हायचं शंभर टक्के आमदार घेऊन त्या भाजपच्या पक्षामध्ये, नाहीतर दुसरा की जर अजितदादांचे बेचाळीस आमदार आले असतील आणि शिंदे साहेबांचे जर पंचावन्न आमदार आले असतील तर दोन्ही मिळून पंच्याण्णव सत्त्याण्णव ठिकाणी री इलेक्शन होईल. आता तुम्ही मला सांगा, आमदारकीचं इलेक्शन कधी आहे? आमदारकीचं इलेक्शन अजून चार वर्षानंतर आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर मेघना बोर्डीकर जिथून BJP च्या आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांच्याच मतदारसंघामध्ये विजयराव भांबळेंना आज घ्यायचं कारण काय?
त्याचं कारण एकच आहे, कदाचित इलेक्शन जर लागलं तर आपल्याकडे उमेदवार हातामध्ये असावा, यासाठी सर्व पक्षांनी आपापली तयारी केली. जसं जालन्यामध्ये तिथं जो आमदार आहे तो आहे अं, यांचा एकनाथ शिंदे साहेबांचा खोतकर. खोतकर साहेब तिथून आहेत. तर आता त्यांच्या विरोधात जे कोरंटियाल होते ते काँग्रेसकडे होते, आता ते कुठल्या पक्षात गेले? भाजपमध्ये गेले. आत्ताच का गेले? कारण कदाचित इलेक्शन लागू शकतं. फक्त आम्ही संभावना या ठिकाणी ज्या ज्या आहेत त्या फक्त बोलून दाखवल्या.
Rohit Pawar पुढे असंही म्हणाले आहेत की shivsena पक्ष, धनुष्यबाण चिन्ह आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासह घड्याळ हे चिन्ह या संदर्भात सर्वोच्च न्यायालयात अंतिम सुनावणी लवकरच सुरू होईल. यात पक्षासह चिन्ह दोन्ही जातील. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar यांच्या गटाला भाजपमध्ये जाण्याशिवाय पर्याय राहणार नाही, असा धडधडीत दावा आमदार Rohit Pawar यांनी केला. महत्त्वाचं म्हणजे निवडून आलेल्या आमदारांना पुन्हा निवडणुकीला सामोरं जावं लागेल असंही पवार म्हणाले. सध्या शिंदे यांच्या मंत्र्यांना आयकरच्या नोटिसा पाठवण्यात आल्या असून भाजप त्यांना कुठेतरी टार्गेट करतंय. पक्ष आणि चिन्ह गेलं तर एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar यांना भाजपमध्ये जाण्याशिवाय पर्याय राहणार नाही. तसेच धनुष्यबाण आणि घड्याळ चिन्हावर निवडून आलेल्या आमदारांना पुन्हा निवडणुकीला सामोरं जावं लागेल अशी शक्यताही आमदार Rohit Pawar यांनी व्यक्त केली.
स्वतः एकनाथ शिंदे साहेबांच्या परिवारातल्या एका व्यक्तीला सुद्धा तिथं नोटीस केलेली आहे. त्याच्याच बरोबर तुम्ही बघा की कल्याणमध्ये आता मी तुमच्याशी बोलतोय, माजी भाजपचा एक आमदार जो आता अपक्ष लढला होता, कारण तिथे शिंदे साहेबांच्या एका व्यक्तीला तिथे संधी दिली गेली होती, तो आता आंदोलनाला बसलाय. तो कोणाच्या विरोधात आंदोलनाला बसलाय? तर एकनाथ शिंदे साहेबांच्या एका जवळच्या बिल्डरच्या विरोधात आंदोलनाला बसलेला आहे. सीएम साहेबांनी आदेश दिले की कारवाई करा, अजून कारवाई तिथे झाली नाही. पण तुम्ही जर बघितलं तर भाजप काय करते, चुन चुन के प्लॅनिंग करून तिथं एकनाथ शिंदे साहेबांच्या आमदारांना, मंत्र्यांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना टार्गेट करते आणि त्यांच्याशी निगडीत असणारे जे व्यावसायिक आहेत त्यांना सुद्धा तिथं टार्गेट केलं जातं.
शेवटी काय, Rohit Pawar यांच्या दाव्याप्रमाणे जर शिंदे आणि Ajit Pawar यांचं पक्ष आणि चिन्ह गेलं तर त्यांच्या समोरील राजकीय पर्याय मर्यादित होऊ शकतात. यामुळे त्यांना भाजपमध्ये विलीन होण्याचा विचार करावा लागू शकतो. त्याचबरोबर पवार यांनी असा दावाही केलाय की शिंदे गटाच्या काही मंत्र्यांना आयकर विभागाच्या नोटिसा मिळाल्या असून भाजप त्यांना कुठेतरी टार्गेट करत आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचा आगामी निर्णय हा एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar यांच्या राजकीय भवितव्यासाठी टर्निंग पॉइंट ठरू शकतो. जर त्यांचे पक्ष आणि चिन्ह गेले तर त्यांना भाजपमध्ये विलीन होण्याचा पर्याय स्वीकारावा लागेल का, हा प्रश्न सध्या सर्वांच्याच मनात आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.